सांगलीमधून एक ब्रेकिंग न्यूज येत आहे. सांगली-मिरज रेल्वे स्टेशनमध्ये बॉम्बची अफवा नाही तर उडवून देण्याची फोनद्वारे धमकी, अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. सांगली-मिरज रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आल्याचा प्रकार रात्री उशिरा उघडकीस आलेला आहे. तर या प्रकरणी SANGLI शहर पोलीस ठाण्यात एका अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काल रात्री SANGLI आणि मिरज रेल्वे स्थानकाची SANGLI पोलिसांकडून अचानकपणे तपासणी करण्यात आली होती. याबाबत अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी सदर प्रकार मॉकड्रिल असल्याचं माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. मात्र सदर प्रकार मॉकड्रिल नसल्याचं रात्री उघडकीस आलं. SANGLI शहर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीकडून फोनद्वारे SANGLI, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि सोलापूर रेल्वे स्थानक बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आल्याचा प्रकार समोर आला. त्यामुळे शहर पोलिसात संबंधित अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धमकीच्या फोननंतर SANGLI मिरजच्या रेल्वे स्टेशनची सुरक्षा यंत्रणांकडून कसून तपासणी करण्यात आली. यामध्ये कोठेही आक्षेपार्ह वस्तू आढळली नाही. खुद्द पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे मिरज स्थानकावर आणि अप्पर अधीक्षक रितू खोकर या SANGLI स्थानकावर तपासणी मोहिमेत अग्रभागी होत्या. पहिल्यांदा हा सर्व मॉकड्रिल असल्याचं सांगितलं होतं. मात्र नंतर रेल्वे स्थानक बॉम्बने उडवून देण्याचा फोन आल्याने अखेर शहर पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
काल दिनांक 13 मे 2024 रोजी सायंकाळी 8च्या सुमारास SANGLI शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी एका अज्ञात व्यक्तीनं फोन करून त्या ठिकाणी रेल्वे स्टेशनमध्ये आम्ही बॉम्ब ठेवणार आहे असं त्याने त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला कळवलं होतं. त्यावरून आम्ही तात्काळ सर्व यंत्रणांना सतर्क करून माननीय पोलीस अधीक्षक यांच्या समवेत त्या ठिकाणी SANGLI पोलीस रेल्वे स्टेशन व मिरज रेल्वे स्टेशन या ठिकाणी तात्काळ पथकं रवाना करून BDDSची पथकं असतील, घातपात विरोधी तपासणी करण्याकरता त्या ठिकाणी रवाना करून सर्व तपासणी केली. त्या ठिकाणी असा कुठलाही प्रकार आढळून आलेला नाही. तर अशा या हॉक्स कॉल करून त्या ठिकाणी धमकवणाऱ्या व लोकांमध्ये त्या ठिकाणी भीतीचं वातावरण निर्माण करणाऱ्या त्या अज्ञात व्यक्तीवरती SANGLI शहर पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीनं नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की अशा पद्धतीनं जर काही संशयास्पद आपल्याला काही आढळल्यास आपण तात्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. तसंच अशा पद्धतीच्या अफवा कोणीही पसरवू नयेत. लोकांमध्ये त्या ठिकाणी सुरक्षिततेचं वातावरण निर्माण करावं यासाठी एक नागरिक म्हणून आपण देखील आपली भूमिका पार पाडावी असं मी त्या ठिकाणी सर्वांना आवाहन करू इच्छितो. जय हिंद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.